नमस्कार, मी Astro Smita Giri. आपण या सिरीजमध्ये लग्नांवरून ज्या ग्रहांना बळ द्यायचंय, कशासाठी बळ द्यायचंय, आपण जे उद्योग, धंदा, व्यवसाय, नोकरी हे सगळं करत असतो ते धनसंपत्ती मिळवण्यासाठी करत असतो. मग ती धनसंपत्ती आपल्याला जास्तीत जास्त इझिली किंवा खूप सायास न करता मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या नेमक्या कोणत्या ग्रहांचा उपयोग करून घ्यायला पाहिजे आणि त्यांना बळ कसं द्यायला पाहिजे याचा आपण विचार करणार आहोत. तर आता आपण पाहूया कुंडलीतलं तुळ लग्न. बारा राशी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक नंबरची मेष रास, दोन नंबरची वृषभ रास, तीन नंबरची मिथुन रास, चार नंबरची कर्क रास, पाच नंबरची सिंह रास, सहा नंबरची कन्या रास, सात नंबरची तुळ रास. आज आपण तूळ राशीचा विचार करणार आहोत. म्हणजे तूळ राशीचा नंबर हा सातवा आहे. त्याच्यानंतर येणारी रास ही आठ नंबरची म्हणजे वृश्चिक आहे. म्हणजे अनुक्रमे आपण राशींचे नंबर दिलेले असतात आणि कुंडलीमध्ये त्याच पद्धतीने नंबर लिहिलेले असतात. तर आज जेव्हा आपण तूळ राशीचा विचार करणार आहोत किंवा तूळ लग्नाचा विचार करणार आहोत त्यावेळेस त्या लग्नामध्ये असणारे ग्रह, त्याचप्रमाणे आपल्याला धनसंपत्ती मिळवून देणारे ग्रह कोणकोणते आहेत हे पाहणार. मग याच्यासाठी आपल्याला चार स्थानांचा उपयोग होणार आहे. पहिलं धनस्थान, म्हणजे लग्नस्थानानंतर येणारं धनस्थान, म्हणजे सात नंबर नंतर आठ नंबर येतो, म्हणजे तिथे वृश्चिक रास आहे किंवा वृश्चिकेचा मंगळ आला, म्हणजे मंगळ हा ग्रह आपल्याला मिळाला. कारण अर्थ त्रिकोणाचं शीर्ष हे धनस्थान आहे आणि धनस्थानामध्ये मंगळाची रास आलेली आहे, त्यामुळे मंगळाला बळ देणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कुंडलीमधले सगळे ग्रहांकडून किंवा सगळ्या कामांमुळे आपल्याला ज्याचा लाभ होतो असं लाभस्थान ते अकरावं स्थान आहे. मग त्या लाभस्थानाचा विचार करताना लाभस्थानामध्ये सिंह रास येते, म्हणजे लाभेश कोण झाला? रवी झाला. म्हणजे रा सिंह राशीचा स्वामी रवी आहे. म्हणजे पहिला ग्रह आपल्याला मंगळ मिळाला, दुसरा रवी मिळाला. आता तिसरं स्थान हे भाग्यस्थान, ज्या भाग्यामुळे आपला भाग्योदय होतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला विविध संधी प्राप्त होतात आणि त्या कॅश करण्यासाठी वेगवेगळे उपाययोजना आपण योजतो, ते भाग्यस्थान. त्या भाग्यस्थानामध्ये आपल्याला मिथुन ही बुधाची रास येते. मग कर्मस्थानामध्ये कर्क ही चंद्राची रास येते. कर्मस्थान म्हणजे दशमस्थान, ज्या दशमस्थानामध्ये आपण व्यवसाय, उद्योग, नोकरी, धंदा यातून मिळालेले पैसे पाहतो त्याला कर्मस्थान असं म्हणतात.
म्हणजे आपल्याला कोणते कोणते ग्रह मिळाले? मंगळ मिळाला, रवी मिळाला, चंद्र मिळाला आणि बुध मिळाला. म्हणजे या चार ग्रहांना बळ देणं अत्यंत आवश्यक आहे. मग ते बळ द्यायचं तर आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरामधून त्या ग्रह त्या घरात या ग्रहांचा उत्कर्ष करणं गरजेचं आहे. म्हणून आपण या कुंडलीला किंवा या लग्नाला अशा ज्यांचं लग्न तूळ आहे अशा व्यक्तींनी घरामध्ये पूर्व आणि उत्तर दिशेचा विकास करणं जास्तीत जास्त आवश्यक आहे. कारण उत्तर दिशेचा विकास करायचा कारण इथे आपल्याला बुध आलेला आहे आणि पूर्व दिशेचा विकास करायचा आहे कारण इथे रविचंद्र आलेले आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला या पूर्व आणि उत्तर दिशेसाठी जास्तीत जास्त विचार करणं गरजेचं आहे. त्यावेळेस पूर्व ही या घरातल्या लोकांची ओपन पाहिजे, म्हणजे पूर्वेमध्ये खिडक्या या मोठ्या असल्या पाहिजेत, दरवाजे असले पाहिजेत जे उघडे असले पाहिजेत, ज्याच्यातून येणारा उजेड, हवा, प्रकाश आणि एनर्जी जी पॉझिटिव्ह आहे. आणि उत्तरेकडे जास्तीत जास्त हलकेपणा म्हणजे जडत्व नको की तिथे जास्तीत जास्त खिडक्या पाहिजे, स्वच्छता पाहिजे आणि ओपननेस हवा की ज्याच्यामुळे उत्तरेकडून आणि पूर्वेकडून येणारी जैविक ऊर्जा आपल्याला जास्तीत जास्त लाभदायक असते. मग अशा वेळेस आपल्याला या दोन दिशांचा विकास करताना उत्तरेकडे कुठलीही जड वस्तू ठेवायची नाही किंवा तिथे जिना येणार नाही याची खात्री करायची आणि जर ती आली असेल तर त्याच्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं असतं. मग उत्तरेचा उपाययोजना करण्यासाठी उत्तरेला आपल्याला चांदीच्या तामणामध्ये एक स्फटिक, मोठा स्फटिक ठेवायचा आणि तो हिरव्या पेबल्समध्ये, म्हणजे हिरवे गोटे जे असतात की नाही त्या गोट्यांच्या मध्ये, म्हणजे चांदीचं तामण घ्यायचं, त्याच्यात हिरवे गोटे ठेवायचे. जर गोटे हिरवे नाही मिळाले, पांढरे मिळाले तर त्याला हिरवा रंग द्यायचा आणि त्याच्यावरती स्फटिक ठेवायचा, ज्याच्यामुळे उत्तर दिशेचा जास्तीत जास्त विकास होतो. आणि या गोष्टी जेव्हा आपण करतो त्यावेळेस हिरवा रंग जास्तीत जास्त वापरल्यामुळे बुधाची एनर्जी मिळते आणि चांदीचं तामण वापरल्यामुळे चंद्राची एनर्जी मिळते. आणि पूर्व आणि उत्तर दिशा यांचा विकास केल्यानंतर जास्तीत जास्त संधी आपल्या आयुष्यामध्ये चालून येतात.